बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कथा बुडता हिस्सा. भर दुपारचंच पांडबा पाटलाच्या मळ्यातलं विहिरीवरचं इंजिन पुकपुकत होतं. रानातल्या उसाच्या नव्या लावणीला पाणी चालू होतं. कृश अंगाचा पांडबा धोतर कमरेला खोचून उघड्या अंगानंच उसातली दारं मोडीत होता. वरून उन्हं तावत होती, पण पांडबाच्या उघड्या अंगाला त्याचा सराव झाला होता. त्यामुळं पांडबाला त्या तावणाऱ्या उन्हाचं काहीच सोयर सुतक वाटत नव्हतं. पांडबानं शेवटच्या खंडाचं दार मोडलं. त्यात पाटाचं पाणी शिरलं. बराच वेळ वाकवलेली कंबर पांडबानं ताट केली. डोक्याला बांधलेली रुमालाची टापर सोडली. त्या टापरलाच आपले ओले चिखलाचे हात पुसले. कमरेचा तंबाखूचा बटवा काढून त्यातले चिमूटभर तंबाखू त्यानं डाव्या हाताच्या तळव्यावर घेतली. तिच्यावर उजव्या हाताचा अंगठा दाबला. त्याचवेळी पांडबाच्या पाठीमागं खसपस झाली. पांडबानं पाठीमागं वळून बघितलं तर पाठीमागं रामा आणि श्यामा कदम उभी असलेली. त्या दोघा भावांकडे बघत पांडबानं राम राम धनी म्हटलं आणि त्यांना म्हणाला, काय येणं केलं यतुळ्याचं? त्यावर डोळं वटारून रामा कदम म्हणाला, का आलो असन ते तूच सांग की. काय कळावं धनी? पांडबा आवाज पाडून म्हणाला. तसा पुढं होत श्यामा म्हणाला, तुला कळत नाही म्हण की. हे येळ आल्यावर सगळं समजले. श्यामाच्या एकाएकी करड्या बोलण्यानं पांडबा हादरलाच. काकुळतीला आल्यागत करून तो म्हणाला, धनी तुम्ही सांगितल्या बिगार कसं समजायचं? मी काय देव हाय होई? तुमच्या मनातलं कसं कळायचं? परत रामा बोलला, सगळ्या गावभर बॉम्ब झाली या तरी मी तुला कळलं नाही म्हण की. कशाबद्दल म्हणता? कशाबद्दल? आमच्या पारीबद्दल सांगाय आलोय, असं रामानं स्पष्टच केलं. तसा पांडबाच्या डोक्यात प्रकाश पडला. त्यावर तो म्हणाला, पारूबाईबद्दल म्हणशीला तर म्या बी ऐकूनच हाय. वय वय, तिच्याबद्दलच तुझ्याकडे आलो. तू अगोदर तुला समजून सांगावं म्हणलं आणि मग तुझ्या भावाकडे भीम्याकडे बघू, असं धमकीच्या सुरात श्यामा बोलला. तसा गया वया करून पांडबा म्हणाला, धनी मी गरीब माणूस आहे, नुसता नावालाच पाटील आहे म्या.
भीम्याला पाठीवरचा भाऊ म्हणून बारक्याचा मोठा केला. एका म्हशीचं दूध तिला पाजलं आणि पैलवान केला. बाची इच्छा होती एक पोरग पैलवान झालं पाहिजे म्हणून, म्हणून भीम्याला तालमीत घातला. पण आता त्योच मला बी शिरजोर झालाय. बिन कामाचा दिवस काढतोया, सगळ्या घरादाराला दम येतोय. माझ्या हातात तो राहिला नाही आता. मग म्या तरी काय करू ते आता तुम्हीच सांगा. असं पांडबा गरीब गाईसारखं तोंड करून त्या दोघा भावांच्या पुढं सगळं काही स्पष्ट बोलला. त्यावर रामा म्हणाला, तुझं ऐकत नाही तर त्याला आम्ही बघून घेतो, पण पुन्हा तुला मधी पडायला यायचं नाहीस हे ध्यानात ठेव. त्याला हे लई महागात पडणार आहे म्हणून सांगून ठेव, असं श्यामाही म्हणाला. बरं आहे, ऐकलं तर बघतो सांगून, असं गळाटलेल्या पांडबानं त्यांना कसं तरी आश्वासन दिलं. मग ते दोघं भाऊ उगीचच खाकरून पांडबाच्या पुढ्यात थुंकून निघून गेले आणि कुंपणावर बसल्या सरड्यासारखी मान हलवीत त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत पांडबा बसला. म्हणाला, बरं आहे, बरं आहे. भीम्या पांडबाचा धाकटा भाऊ चांगलाच वयात आलेला, अंगानं थोराड झालेला, तालमीत खेळल्यानं अंग पिळदार बनलेलं, उंचा पुरा गोरा पान गडी. आता गावालाच भारी झालेला. बिनकामाची तालीम त्यांना आता सोडावी आणि घरचं काम बघावं, शेती करावी, म्हणजे त्याचं लगीन उरकता येईल असं पांडबाला वरचेवर वाटायचं. पण भीम्या तालीम सोडायला तयार नव्हता. 3 टाईम घरात कचकून जेवायचा, घरच्या म्हशीचं निम्म दूध प्यायचा आणि खाल्लेल्या अन्नाचा कैप जिरवण्यासाठी दिवसभर तालमीत पडून असायचा. घरचं काडीचं काम करीत नव्हता. एक दोन वेळ पांडबानं भीम्याला चांगलाच खडसावला. तसा भीम्या पांडबाला म्हणाला, तुला मी लई जड झालो असन तर माझी रानातली निम्मी वाटणी टाक. माझं मी रान करून खाईन, नाहीतर इकून टाकीन. असा हा भीमा एकेरीवर आल्यावर पांडबा गप्प बसायचा, कारण पांडबानं पोरांचं बराच लेंडार वाढवून ठेवलेलं. त्यामुळे रानाच्या वाटणीनं पांडबाच्या अंगावर काटा मारायचा. तशाच 2 वेळा भीम्या लोखंडी पार घेऊन पांडाच्या अंगावर क्षुल्लक कारणावरून धावला होता. त्यामुळं भीम्याच्या बिनबुद्धीच्या अर्धांड देहाला पांडबा टरकून असायचा. तो प्रत्येक गोष्ट भीम्याच्या कलानच घ्यायचा. आता सुद्धा रामा कदमाच्या बहिणीपायी भीम्याला धारेवर धरणं त्याला शक्य नव्हतं. म्हणून हा तिढा कसा सोडवावा याचीच त्याला चिंता वाटत होती. रामा आणि श्यामा कदमाची बहीण पारू गावातच अण्णा रावताला दिली होती. पण तिला पोर होण्याआधीच दारूच्या व्यसनात रावतानं कायमचं राम म्हटलं होतं.
ऐन तारुण्यातच पारू रंडकी झालेली. तिचं घर तालमीजवळच होतं. ह्यामुळंच पारूचं आणि भीम्याचं जमलं होतं. पारूच्या घरात भीम्याची बैठक वाढली. ती घरात एकटीच राहत असल्यानं भीम्याशी संबंध ठेवायला मोकाट होती. ती भीम्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी होती. पण दोघांचंही एकमेकावर चांगलंच मन जडलेलं. आता तर राजरोज सगळं चालू होतं. जेवण खाण्यापासून संध्याकाळच्या मुक्कामापर्यंत सारं चालायचं. त्या दोघातल्या संबंधांची चर्चा हळूहळू गावभर झाली आणि ती रामाश्यामाच्या कानावर गेली. त्या दोघा भावांचा जळपळाट झाला. ते दोघंही सुडानं पेटली. त्यांना ती आपली नाचक्की वाटली, म्हणून त्यांनी पहिल्यांदा पारूला धमकावलं. पण ती ऐकत नव्हती. भीम्याला समोर विचारायची त्यांची हिंमत नव्हती, म्हणून तर त्यांनी त्याला पांडवातर्फे धमकी दिली होती. हळूहळू दिवस बुडाला. गाव अंधारून आलं. घराघरातल्या चुली फरफरू लागल्या. जेवणं झाली. पांडवा ढेकर देत आतल्या घरातून बाहेरच्या सोप्यात येऊन दिव्याच्या उजेडात घोंगड्यावर बसला. त्यानं चिलमीत बारीक तंबाखू भरली. तोंडात चिलीम धरून तिला काडी लावली. फाकफूक करून तोंडातनं त्यानं 3-4 वेळा धूर सोडला. तसा सोपा धुरानं कोंदला. आत्ता जरा बरं पडलं असं म्हणून त्यानं चिलीम विझवून पोटावर हात फिरवला. त्याचवेळी भीम्या अंधारातून सोप्यातल्या दिव्याच्या उजेडात आला. तसा दबकतच पांडा भीम्याला म्हणाला, भीमराव कोणीकडनं आलासा? पांडाच्या बोलण्याची खोच लक्षात आल्यासारखा भीम्या पण डापरून म्हणाला, कोणीकडनं म्हणजे? तालमीत ना आलो. रोज कुठं जातोय ते माहिती नसल्यागत विचारतोय असं. तसं नव्हे, तुझ्याकडे एक काम होतं. नमतं घेत पांडा बोलला. एकच काय, 10 कामं सांग की, म्या कवा नाही म्हणतोय, असं भीम्या म्हणाला. त्यावर हळूच पांडबा बोलला, काम काय विशेष नाही, तुझ्या संगे जरा बोलायचं होतं. जीवन घे म्हणजे बोलत बसूया. तसा घरात निघालेला भीम्या पाठीमागं फिरला आणि पांडबा पुढं बसत म्हणाला, जेवल्यावर कशाला, आत्ताच बोल. मला जेवल्यावर बसायला जमत नाही, पेंग येतोय. तेव्हा काय बोलायचं ते आत्ताच बोल. असं भीम्याच निर्णायक बोलल्यावर मग पांडबाची पंचायत झाली. आता भीम्याला बोलणंच भाग होतं, म्हणून पांडबानं विषयाला हळूच हात घातला. तो भीम्याला म्हणाला, तुहा बाई ठेवलीस म्हण.
ते आणि तुला कोण बोललं? भीम्यानं आवाज चढवून विचारलं. तसा पांडबा म्हणाला, जरा हळू बोल, हळू बोल, गल्लीभर बॉम्ब नको. मला कळलं की त्वा रावताची रणकी पारी ठेवलीस म्हणून. त्यावर भीम्या पांडबाकडं रोखून बघत म्हणाला, गाव काय बी बोंबलेलं, तू कशाला विचार करतोयास? म्या आपला तिथं बसतो उठतो झालं. अरे पण तुला काय करायचं तिथं बसाय उठाय? का आपलं घर नाही का तालीम नाही? तिचं घर कशाला पाहिजे आहे तुला? असं पांडबा त्राग्यानं बोलला. तसा भीम्या पण खवाळला. तो पांडाला म्हणाला, बरं म्या पारीला ठेवली आहे असं समज, मग त्यात तुझ्या बाचं काय घोडं मारलं? हा, का तुझ्या घरातलं काय नेऊन दिलं तिला? अशी भीम्यानं बोलण्याची तिरपी वाट धरली. तसा पांडा एकदम आकसला, गप्प झाला. थोडा वेळ विचार केल्यासारखं करून म्हणाला, तसं नव्ह रे, तिला ठेवण्याबद्दल माझी कुठं ना आहे, पण तिचं ते दोन भाऊ माझ्याकडे विचारायला आलतं नव्ह. आत्ता र त्यांच्या काय म्हणत होतं भोसळीचं? हा, ती दोघं आडवी आलीच तर मी त्यासनी ठेवणार नाही. ते विचारणार कोण? काय सामान त्यांचा? असा भीम्या पेटून उठल्यासारखा बोलू लागला. तसं पांडबाला वाटलं भांडण विनाकारण वाढणार, भीम्या मारामारी करणार हे ओळखून पांडबा त्याची समजूत घालीत म्हणाला, तसं म्हणून कसं चालेल भीमराव, ती त्यांची भन आहे ना. मग असली म्हणून काय झालं? भीमा, अरे तेच तुला कळत नाही. काय कळत नाही? अरे भीमा, ती दोघं जण भनीचा बुडता हिस्सा अण्णा रावताची जमीन घ्यायला टपल्या ती, तर मी म्हणतो असं केलंस तर कसं करू? भीमानं विचारलं. त्यावर डोकं खाजून हळू आवाजात पांडवा म्हणाला, भीमा, तू पारीला ठेवल्याली आता गावभर झालंय, म्हणून मी म्हणतो तिचा बुडता हिस्सा कुणाला तरी जाण्यापेक्षा तूच का गोड बोलून पारीकडनं लिहून घेत नाहीस? भीम्याला पांडवाचं पटल्यासारखं झालं. पांडबा आपल्या हिताचं काहीतरी करतोय असं वाटलं, तरीही शंका काढत तो उद्गारला, असं म्हणतोस वय? वय, नुसतं झंगाट काय कामाचं? भांडणच करायचं असेल आणि पारीला कायमची ठेवायची असेल तर त्यात काहीतरी फायदा नको का? असं पांडा पुन्हा बोलला. वय की, तुझं बरोबर आहे, भीमा म्हणाला.
मग लाग बघू कामाला, असा पांडबानं होकार दिला आणि विषय संपून परत एकदा चिलीम पेटवली. पांडबानं सांगितल्याप्रमाणे भीम्या हळूहळू पावलं टाकू लागला. त्यानं पहिल्यापेक्षा जास्तीच उघड उघड घसट वाढवली व बोलता बोलता एक दिवस मुद्दामच तिला म्हणाला, दादानं मला पोरगी काढली आहे, पण म्या तिला लगीन करणार नाही म्हणून सांगितलंय. तेव्हा तुझा विचार काय आहे? तेव्हा लढीवाळपणे पारू म्हणाली, लगीन कशाला पाहिजे? तुम्हास मी नाही वय? आहेस की, पण तू काय कायमची आहेस काय? भीम्या, का काय झालं नसायला? तुम्हाला सोडून मी कुठं जाते? जात नाहीस, पण मी असाच राहिलो तर मला दादा घरात घेणार नाही, रान देणार नाही. नका देना, काय करायचं त्याचं घरदार आणि रान? माझं रान आहे की, ते तुमचंच समजा की. पारू, वय पण ते असून नसल्यागतच की. भीम्या, का म्हणून? तुम्ही मला कायम माझ्याजवळ राहायचा सबूत द्या. उद्याच्या उद्या माझं रान आणि घरदार तुमच्या नावानं करते, असं पारू निर्णायक बोलली आणि हुरळूनच भीम्यानं तिला न सोडण्याचा शब्द दिला. आणि पुढे एक दिवस पारूनं भीम्याच्या नावानं रानाचं खरेदीपत्र केलं. गावालाही एक आश्चर्याचा दणका बसला. अनेकांना ते झोंबलंही. पारूचे भाऊ रामा आणि श्यामा तर सुडानं बेभान झाले. आता भीम्याची वस्ती पारूच्या घरातच असल्यानं ते पारूला जाब विचारला गेले नाहीत. त्या दिवसांपासून ते भीम्याबद्दल गावभर वैराची भाषा बोलू लागले. हातात फरशी कुऱ्हाडी घेऊन फिरू लागले. तसा भीम्या सावध झाला. त्यानं पण जवळ फरशी कुऱ्हाड बाळगायला सुरुवात केली. पेटलेलं वैर आपल्यापर्यंत येणार आणि आपल्या घरादाराची राख रांगोळी होणार हे पांडवानं ओळखलं. तोही तळातनं हादरला. तो त्यातून सुटण्याचा मार्ग शोधू लागला. आणि मग एक दिवस कोणाला कळायच्या आत सकाळ सकाळीच पांडवानं रामा कदमाची वस्ती गाठली. वस्तीवर जाऊन त्या दोघा भावांचं पाय धरून रडला. दयेची भीक मागून म्हणाला, म्या भीम्याला सगळं समजून सांगितलंय, पण त्यानं माझं ऐकलं नाही. माझ्याच अंगावर धावून आला. म्या तरी काय करणार? ह्यात माझी काय विचूक नाही. वैर तुमचं आणि तेच आहे, मला माफी करा, असं पांडवा कळवळून बोलला. रामा श्यामाला त्याची दया आली. त्यातूनही श्यामा म्हणाला, आम्ही त्याला सोडणार नाही, फक्त भाऊ म्हणून तू कुठं मध्ये पडू नकोस म्हणजे झालं. नाही येत धनी, माझा त्याचा संबंध तुटलाय. तो मला मेला आणि मी त्याला, असं पांडा पुन्हा बोलला आणि आपली बाजू सुरक्षित करून त्यानं घर गाठलं.
एक दिवस गावच्या भर चौकातच भीम्याची आणि रामा श्यामाची गाठ समोरासमोर पडली. तशी एकमेकावर डापरत शिवीगाळ चालू झाली. चौकातलं वातावरण तंग झालं. काहीतरी वाईट घडणार म्हणून बघे पण पांगले. बघता बघता शिवीगाळ वाढली आणि कुऱ्हाडीला कुऱ्हाडी भिडल्या. सपासप वार झाले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. भीम्याचा खून भर चौकात झाला. पण जाता जाता भीम्यानं श्यामाचा एक हात आणि एक पाय जायबंदी केला. त्या खुनानं गाव बिहायलं. खुनाच्या पंचनाम्याला कोणीच पुढं आला नाही. पण अचानक साक्षीला पांडवाच पुढं आला. रामाश्यामाला अटक झाली. त्यांना पांडवाच्या साक्षीनं धक्काच बसला. पुढं कोर्टात केस उभी राहिली. पांडवाची एकमेव साक्ष पुढं आली. भीम्याचा खून होताना आपण प्रत्यक्ष हजर होतो. रामाश्यामानं घाव कसं घातलं हे पांडवानं रंगवून सांगितलं. आरोपी आपल्यावर पण चालून आल्याचं कोर्टापुढं सांगितलं. त्या पांडवाच्या एकमेव साक्षीवर रामाला फाशी तर श्यामाला जन्मठेप झाली. कोर्टात निकाल ऐकायला पांडवा हजर होता. शिक्षा देऊन कोर्ट उठलं. रामा श्यामाला पोलिसांनी बेड्यानी जखडलं. कोर्टाबाहेर आणलं. दारातच पांडवा उभा होता. त्याच्याकडे रागानं बघत रामा ओरडला, पांड्या, तुला भीम्या मेला होता ना व? मग तो साक्ष का दिलीस? ध्येना ठेव, तो गॉड बोलून काटा काढलास, हे चांगलं केलं नाहीस. त्यावर हसून त्यांच्याकडे बघत पांडवा म्हणाला, अरे साक्ष नाही देऊन काय करतोस? किती झालं तरी तो माझा पाठीवरचा भाऊ होता. मग साक्ष त्याला नको का? असा होता काय तुझा डाव? कळलं नाही रे. असं म्हणून श्यामा जोरानं पांडवाच्या अंगावर थुंकला. निर्विकारपणे काहीच न घडल्यासारखा पांडवा कोर्टातून बाहेर पडला. रामा श्यामा शिक्षेचे वाटेकरी झाले. ते शिक्षा भोगायला निघून गेले. हळूहळू गाव पण भीम्याचा खून विसरून गेलं. गावावरचं दडपण संपलं. जो तो आपापल्या कामात मग्न झाला. पांडवा पण शेतीवाडीत गुंतला. तशातच चैत्र उजाडला. जमिनीच्या मशागती सुरू झाल्या. एक सकाळी पांडवानं पारूच्या शिवारात नांगरट चालू केली. हे काय विपरीत घडलं म्हणून पारूनं चार माणसं गोळा केली. आपल्याच पायात भीम्याचा खून झाला आणि भावाला फाशी झाली. या धक्क्यातून ती अजून सावरली नव्हती. तोपर्यंतच गरीब वाटणाऱ्या पांडवानं तिच्याच रानात नांगर घातला. माणसं गोळा करून पारू रानात आली. तिच्याबरोबर आलेली चार जाणती गावकरी मंडळी पुढं होऊन पांडवाला म्हणाली, पांडवा, ह्यो काय अन्याय, रणक्या बाईवर टग्या झालास म्हण की.
पांडबानं त्या माणसांचं सगळं ऐकून घेतलं आणि शांतपणे म्हणाला, दादानो, हे रान माझ्या भावानं भीम्यानं खरेदी घेतलंय. ते वारसानं माझ्याकडे येणार का हिला जाणार आहे ते तुम्हीच सांगा. पांडबाच्या या बोलावर माणसं गप्प झाली. पुन्हा पांडबाच म्हणाला, भावाचा ह्यो बुडता हिस्सा माझाच आहे. ही लई आडवी आली तर पोलीस आणून नांगूर धरीन, पर हे रान नाही सोडणार. पांडबा कायद्याचीच भाषा बोलला तशी जमलेली माणसं बी पांगली. बांधावर पारू एकटीच थांबली. तिच्याकडे न बघताच बैलांना चाबूक उडवून पांडानं नांगर हाणला आणि भीम्याचा बुडता हिस्सा पांडाचा झाला म्हणून पारून जोरानं बोंब ठोकली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.